नमस्कार. ऐश्वर्या खूपच खुश असते. ती तिच्या बेडरूममध्ये म्हणत असते, सारंग तर गेला. हा सारंगसोबत तर मला आयुष्य घालवायचं नव्हतंच, पण या रणदिवे कुटुंबाला कधी एकदा उद्ध्वस्त करते आणि कधी एकदा रस्त्यावर आणते असं मला झालंय. जोपर्यंत मी या रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार. हे ऐकताच ऐश्वर्या खूपच खुश असते. ती स्वतःशीच बडबडत असते. तेवढ्यात तिथून आजी जात असते. आजी ऐश्वर्याच्या रूमबाहेर राहून सगळं काही ऐकत असते. तेव्हा आजी म्हणत असते, ऐश्वर्या अशी काय बडबडते? ऐश्वर्याचं काय चाललंय तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर हिच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, आता तर रणदिव्यांची सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली आहे. आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. या रणदिव्यांना जोपर्यंत रस्त्यावर आणत नाही तोपर्यंत मात्र मला शांत बसून चालणार नाही. हे सर्व आजी ऐकताच आजीला खूप मोठा धक्का बसतो. आजी स्वतःशीच बोलते, म्हणजे ऐश्वर्या सारंगला फसवत होती तर? ऐश्वर्या असं कसं काय वागू शकते? तिच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या म्हणते, सारंग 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 मला माफ करा. पण काय करणार सारंग, माझा सुद्धा नाईलाज झाला हो. खरं सांगायचं तर सारंग माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं सारंग, पण बरं झालं तुम्ही गेलात ते कायमचे, नाहीतरी मी तुम्हाला संपवणारच होते. हे ऐकताच आजीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आजी तिथे धडपडते. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते. ऐश्वर्या म्हणते, हे कुणी ऐकलं? आजी तिथून लगेच पळ काढत असते. आजी तिथून निघून सुद्धा गेलेली असते, पण ऐश्वर्या मात्र इकडे तिकडे शोधत असते की हे सर्व कुणी ऐकलं. इकडे आजी जानकीजवळ आलेली असते आणि जानकीला बोलते, जानकी जानकी मला माफ कर. अगं त्या ऐश्वर्यासारख्या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि ती मात्र आपल्या सारंगला फसवत होती. तेवढ्यात मात्र ऐश्वर्याने सर्व ऐकलेलं असतं. त्यावेळेला ऐश्वर्या आजीला म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही माझ्या बेडरूममध्ये उभं राहून सर्व काही ऐकत होतात तर. तेव्हा मात्र आजी बोलते, ऐश्वर्या तुझा हा सगळा खेळ मी खल्लास करणार, सुमित्राला सर्व काही मी सांगणार. ऐश्वर्या तुझं जे काही चाललंय ना ते बंद कर, हे योग्य करत नाहीयेस तू. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, तुम्हाला कुणी विचारलं? तुम्ही तुमचं बघा, तुम्ही नाही मला सांगायचं मी काय योग्य करते आणि काय नाही ते. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे आणि मला तुमच्याशी या विषयावर बोलायचं नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या किती जणांची तोंड बंद करणार आहेस, किती जणांची, कधी ना कधीतरी तुझं भांडं फुटणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, भांडं फुटलं तरी मला सुद्धा काही हरकत नाही, मला तर तेच पाहिजे. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करूच शकत नाहीस. तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या दिवस तुझेही भरलेत, ऐश्वर्या तुझी वाट लागायला आता वेळ लागणार नाहीये. ऐश्वर्या दिवस भरलेत आणि दिवस मोजायला घे आणि इथून जा आता. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी तू हे जे काही करतेस ना ते योग्य नाहीये, म्हातारे उगाच जाऊन कुठेही पचकू नकोस. तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मी सांगितलंय ना, हे जर का तू कोणालाही सांगण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता खरं सांगायचं तर मला या विषयावर काहीतरी बोलायचं आहे, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सारंग इकडे ऋषिकेशला म्हणत असतो, ऋषिकेश दादा अरे ही ऐश्वर्या खूप पोचलेली आहे, आता आजीला जर का सत्य कळलंय तर आजी आईला जाऊन सांगण्याचा प्रयत्न करेल. तेवढ्यात मात्र ऋषिकेश बोलतो, त्याच्या आधी तू सांगायचं आहेस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आजी सुमित्राच्या रूममध्ये जात असते, तेवढ्यात मात्र ऐश्वर्याने आजीच्या डोक्यात जोराने वार केलेला असतो, त्यामुळे आजी रक्तबंबाळ झालेली असते. आजीला रक्तबंबाळ बघून मोठ्याने जा जानकी ओरडते, आजी आजी अहो काय झालं? ऐश्वर्या मात्र तिथून गायब झालेली असते. तेवढ्यात आजी तिथे खाली पडलेली असताना मोठ्यानी जानकी ओरडते, सगळ्यांनी लवकर या. आणि सगळेजण तेवढ्यात बाहेर आलेले असतात. सुमित्रा मोठ्याने ओरडते, आई आई अगं काय झालं काय तुला? आई अगं अशी कशी काय पडलीस तू चक्कर येऊन? तेव्हा मात्र सुमित्राचं लक्ष रक्तबंबाळ झालेल्या आजीकडे जातं आणि ती म्हणते, रक्त, हे रक्त कसं काय येतंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, ऋषिकेश लवकरात लवकर डॉक्टरांना बोलवा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी मी डॉक्टरांना बोलवलंय, आजीला आपण आतमध्ये घेऊन जाऊया. आणि लगेच जानकी आजीला आतमध्ये घेऊन जाते आणि तिला थोडंसं ड्रेसिंग करून घेते, जेणेकरून ते रक्त थांबलं पाहिजे. तेवढ्यात मात्र तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर आजीला चेक करतात.
तेव्हा मात्र ते जानकीला बोलतात, काळजी करायची गरज नाही, त्यांच्या डोक्याला थोडासाच मार लागलाय, पण त्यांच्या आसपास तुम्ही राहा, कारण त्यांना तुमच्या आधाराची गरज आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही काळजीच करू नका, आजीला मी माझ्या रूममध्ये शिफ्ट करते, त्यामुळे आजीवरती माझं लक्ष राहील, किंवा नानांच्या किंवा आईंच्या रूममध्ये. नाना तर दिवसभर आई आज रूममध्येच असतात, त्यामुळे त्यांच्यावरती परत असा हल्ला होणारच नाही. तेव्हा लगेच नाना बोलतात, चालेल, माझ्याच रूममध्ये आपण त्यांना घेऊन जाऊया, मी अजिबात बाहेर पडणारच नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, मी सुद्धा नाही पडणार. आणि इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, शी, एवढं सगळं केलं पण ती मा बाई दचकली नाही, वाचली. आता काय करू, तिला तर मला संपवावंच लागेल, पण आता निदान दहा पंधरा दिवस तरी ती उठत नाही. जाऊ देत ना, नको त्या बाईचा विचार करायला नको. या दहा पंधरा दिवसात मला माझा खेळ खल्लास करायचा आहे, मी कशाला कुणाला मारू. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटली तुला आजींवरती हल्ला करताना? अगं जरा तरी विचार करायचाच ना त्यांच्या वयाचा, असं कसं काय वागू शकतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, केला मी त्या म्हातारीवर हल्ला, मला नकोच आहे ती, ती माझं सत्य लवकरात लवकर कोणाला सांगेल असं मला अजिबात नको आहे. जोपर्यंत आई माझ्या मुठीत आहेत ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, किती दिवस आईंना मुठीत ठेवणार आहेस ऐश्वर्या, शेवटी तुझ्या पापाचे दिवस भरलेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याचं सगळं सत्य जानकी सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.